S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माडखोलकर महाविद्यालयाची चंदगड शहरात तिरंगा रॅली. केंद्र शासनाच्या हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग व क्रीडा विभागाच्या वतीने चंदगड शहरात विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. रॅलीचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य एस डी गोरल यांनी करून विद्यार्थ्यांनी आपल्या देशाप्रती अभिमान बाळगणे गरजेचे असून आपल्या मनामध्ये राष्ट्रीय भावना रुजवावी असे आवाहन केले. अठ्ठ्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा अभियान राबवण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी भारतीय संविधान व तिरंगाप्रती शपथ घेऊन हर घर तिरंगा, घरोघरी तिरंगा, भारत माता की जय अशा घोषणा देत विद्यार्थ्यांची रॅली संपूर्ण चंदगड शहरात काढण्यात आली. यावेळी कोल्हापूर जिल्हा समन्वयक व प्रकल्प अधिकारी एस एन पाटील, क्रीडा संचालक S M Patil, R S Patil, S B Divekar, N K Patil, S D Gawade, V K Gawade, G Y Kamble, P P Dhuri यांच्यासह राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.